Lok Sabha निवडणुकीत महाराष्ट्रात अजित पवारांच्या राष्ट्रवादीला एखाद दुसरी जागा मिळेल किंवा एकही जागा मिळणार नाही असे अंदाज एक्झिट पोलने वर्तवलेले आहेत. पण तिकडं अरुणाचल प्रदेशच्या विधानसभा निवडणुकीत मात्र अजितदादा जोमात आहेत, कारण की त्या ठिकाणी झालेल्या निवडणुकीत अजितदादांनी 3 आमदार निवडून आणलेले आहेत. 14 पैकी म्हणजे 14 उमेदवार अजितदादांचे अरुणाचल प्रदेशच्या विधानसभा निवडणुकीत उभे राहिले होते, त्यातले 3 उमेदवार निवडून आलेले आहेत. त्यामुळं महाराष्ट्रातला निकाल लोकसभेचा अजून जरी लागायचा असला तरी अरुणाचल प्रदेशमध्ये अजितदादांच्या राष्ट्रवादीचा डंका वाजला आहे. खरं तर राष्ट्रवादीच्या स्थापनेपासूनच अरुणाचल प्रदेशामध्ये विधानसभेच्या निवडणुका राष्ट्रवादीनं लढवलेल्या होत्या. 1991 पासून ते आतापर्यंत त्या ठिकाणी निवडणुका राष्ट्रवादी लढत आलेली आहे. 2004मध्ये 2 जागा आल्या होत्या, 2009मध्ये 5 जागा आल्या होत्या आणि आता मात्र राष्ट्रवादीनं 3 जागा जिंकलेल्या आहेत. एकूणच अरुणाचल प्रदेशचं जे चित्र आहे, 19 एप्रिलला लोकसभेसोबतच विधानसभेचं देखील मतदान झालं आणि आज 2 जून रोजी त्याचा निकाल देखील लागला. या निकालात भाजपनं अर्थातच पुन्हा एकदा बाजी मारली आणि भाजप सत्तेत आलं. मागच्या वेळी म्हणजे 2019मध्ये भाजपनं 60 पैकी 41 जागा जिंकल्या होत्या. यावेळी त्यात 5 जागांची वाढ होत 46 जागा भाजपला मिळाल्या. काँग्रेसचं मात्र कायम पिछेहाटच त्या ठिकाणी दिसतीये. 2019मध्ये काँग्रेसला अवघ्या 4 जागा मिळाल्या होत्या, तर आता मात्र काँग्रेसच्या पारड्यात फक्त 1 जागा पडली आहे आणि अजितदादांच्या पारड्यात काँग्रेसपेक्षा 2 जास्त म्हणजे 3 जागा पडलेल्या आहेत. अर्थातच त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे 14 उमेदवार उभे होते, त्यापैकी 3 जण निवडून आले. जे 2 उमेदवार पडलेले आहेत त्यांचं जर आपण गणित पाहिलं तर एक उमेदवार अवघा 2 मतांनी तर दुसरा उमेदवार 200 मतांच्या फरकांनी पडलेला आहे. त्या ठिकाणी अजितदादांच्या उमेदवारांनी म्हणजे राष्ट्रवादीच्या उमेदवारांनी ज्यांना हरवलं ते तिघेही भाजपचेच उमेदवार होते. इकडे लोकसभेला अजितदादा आणि भाजप मिळून NDA मध्ये आहेत, एकत्र आहेत, एकत्रच निवडणुका लढवलेल्या आहेत, पण विधानसभेत मात्र तिकडे दोन्ही पक्ष वेगवेगळे लढलेले आहेत. त्या ठिकाणी बॉर्ड्युमसा दियून या विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीचे निख कामीन हे उमेदवार विजयी झाले. त्यांनी भाजपच्या सोमलुंग मोसांग यांचा पराभव केला. लेकांग या विधानसभा मतदारसंघात लिखा सोनी राष्ट्रवादीचे उमेदवार निवडून आलेले आहेत आणि त्यांनी बीजेपीच्या चाऊ सुजाना नामचुम यांचा पराभव केला आहे. तर याचुली विधानसभा मतदारसंघामध्ये टोको तातुंग हे राष्ट्रवादीचे उमेदवार निवडून आलेत आणि त्यांनी बीजेपीच्या ताबा तेदीर यांचा पराभव केला. एकंदरीतच काय, 1999 पासून अरुणाचल प्रदेशामध्ये राष्ट्रवादी कायम जागा लढवत आलेला आहे. कधी 14, कधी 4, कधी 10, कधी 36 तर कधी 9. यावेळी राष्ट्रवादीनं 14 जागा लढवल्या, त्यातले 3 उमेदवार विजयी देखील झाले. अर्थात अजितदादांनी राष्ट्रवादीची या अरुणाचल प्रदेशातली जी काय विजयाची घोडदौड आहे ती कायम राखलेली आहे. आणि भले 1999च्या स्थापनेनंतर मागच्या वर्षी राष्ट्रवादीमध्ये फूट पडली असली तरी देखील राष्ट्रवादीचा तिथला जो कोण समर्थक असेल किंवा राष्ट्रवादीचे तिथले कार्यकर्ते असतील त्यांनी मात्र त्या पक्षासाठी जोमानं कार्य केलं आणि 14पैकी 3 उमेदवार निवडून आणले. त्यामुळे आता महाराष्ट्रामध्ये लोकसभेत अजितदादांच्या गटाला किती जागा मिळणार, एक्झिट पोल सांगते की एकही जागा मिळणार नाही किंवा दुसरा एक्झिट पोल सांगतो एखाद दुसरी जागा मिळेल, पण हे सगळे अंदाज आहेत. अर्थात कौल जो मुळात आहे हा एक्झिट पोलचा कौल आहे, this is not a exact poll. आणि ते 4 जूनलाच चित्र कळणार आहे की Rashtrawadi Ajit Pawar गटाला लोकसभेमध्ये महाराष्ट्रात किती जागा मिळतील. पण तुर्तास तरी अजितदादांसाठी ही समाधानाची बाब आहे की त्यांचे 3 आमदार अरुणाचल प्रदेशामध्ये निवडून आलेले आहेत. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड.